सांगली लोकसभा मतदारसंघासाठी उत्साहात, शांततेत मतदान, अंदाजित 58% मतदान. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन गेली 3 महिने अतिशय नियोजनपूर्वक प्रयत्न करत होतं. त्या प्रयत्नाचं फळ म्हणून सांगली जिल्हा लोकसभा निवडणूक अतिशय शांततेत पार पडली. त्याबद्दल सर्वप्रथम जिल्हा निवडणूक कार्यालयाच्या वतीनं जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी आज पत्रकार परिषदेत सर्वांचं अभिनंदन करून आभार मानले. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, सहाय्यक जिल्हाधिकारी अमित रंजन आदी उपस्थित होते. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला काल सुरुवात झाली. मतदानासाठी सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांनी रांगा लावल्या. यावेळी लोकांचा उत्साह दिसला. लोकशाहीच्या या उत्सवामध्ये नवमतदारांबरोबरच नवदाम्पत्य, 100 वर्षांवरील वृद्ध, दिव्यांग, तृतीयपंथी, महिला आदींनी आपला सहभाग नोंदवून लोकशाही बळकटी करण्यास आपलं योगदान दिलं. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी म्हणाले, जिल्ह्यात सायंकाळी 6 वाजेपर्यंत अंदाजित 58% इतकं मतदान झालं. परंतु अद्यापही 119 मतदान केंद्रावर सायंकाळी 6 नंतरही मतदारांच्या रांगा होत्या. त्या सर्वांचं मतदान घेतलं जाईल, त्यामुळे जिल्ह्याचा मतदानाचा टक्का वाढेल अशी आशा आहे. जिल्ह्यात सर्वत्र शांततेत व सुव्यवस्थित मतदान प्रक्रिया पार पडली. यासाठी सर्व विभागांचं अतिशय मोलाचं योगदान लाभलं. या सर्वांच्या टीमवर्कमुळे मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडायला मदत झाली. सांगली लोकसभा मतदारसंघात मॉकपोलच्या वेळी BU 7, CU 6 आणि 11 VVPAT machine बदलण्यात आल्या. तदनंतर सायंकाळी 5 पर्यंत मतदान प्रक्रियेदरम्यान 18 मतदान केंद्रावर BU 8, CU 4 आणि 14 VVPAT machine बदलण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली. जिल्ह्यात लोकसभेसाठी 2448 मतदार केंद्रावर मतदान पार पडलं. यापैकी 1224 मतदान केंद्राचं वेबकास्टिंग करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी कार्यालय येथे कार्यान्वित करण्यात आलेल्या नियंत्रित कक्षातून वेबकास्टिंग करण्यात आलेल्या केंद्रावरील निवडणूक प्रक्रियेवर नजर ठेवण्यात आली होती. लोकसभेच्या मतदानासाठी मतदारांनी सकाळपासूनच मतदान केंद्रावर उपस्थिती दर्शवून आपल्या मतदानाचा हक्क बजावला. सांगली लोकसभा मतदारसंघात दिनांक 7 मे रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत विधानसभा मतदारसंघ निहाय झालेल्या मतदानाची अंदाजित आकडेवारी पुढीलप्रमाणे: 281 मिरज 59.99%, सांगली 57.50%, पलूस कडेगाव 56.44, खानापूर 51.11%, तासगाव कवठे महांकाळ 61.16%, जत विधानसभा मतदारसंघात 59.32% इतकं अंदाजित मतदान झालं.